ग्रामीण रुग्णांना किरकोळ शस्त्रक्रियांसाठी आता जिल्हा रुग्णालयांकडे जाण्याची गरज भासणार नाही. प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्येच जखमेवर टाके घालणं, किरकोळ शस्त्रक्रिया, तपासण्या आणि आवश्यक उपचार मोफत मिळणार आहेत. राज्य शासनाच्या नव्या निर्णयामुळे गावातच उपचार उपलब्ध झाल्यानं वेळ, पैसा आणि प्रवासाचा त्रास वाचणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा विस्तार आता थेट गावागावातील प्राथमिक आरोग्य केंद्रांपर्यंत करण्यात आलाय. ग्रामीण भागातील नागरिकांसाठी राज्य सरकारनं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेचा विस्तार आता थेट गावागावातील प्राथमिक आरोग्य केंद्रांपर्यंत करण्यात आलाय. त्यामुळं ग्रामीण रुग्णांना छोट्या उपचारांसाठी किंवा किरकोळ शस्त्रक्रियांसाठी शहरातील रुग्णालयं किंवा जिल्हा रुग्णालयांकडे जाण्याची गरज कमी होणार आहे. गावातच उपचार उपलब्ध होणार असल्यानं वेळ, पैसा आणि प्रवासाचा त्रास वाचणार आहे. आत्तापर्यंत ही योजना प्रामुख्यानं खाजगी रुग्णालयं आणि मोठ्या सरकारी रुग्णालयांपुरती मर्यादित होती. आता प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्येच जखमेवर टाके घालणं, किरकोळ शस्त्रक्रिया, तपासण्या आणि आवश्यक उपचार मोफत मिळणार आहेत. या योजनेअंतर्गत पात्र कुटुंबांना दरवर्षी 5 लाख रुपयांपर्यंतचं मोफत उपचार कवच मिळणार आहे. गंभीर आजारांबरोबरच आता छोट्या उपचारांचाही या योजनेत समावेश करण्यात आलाय. त्यामुळं गरीब आणि गरजू कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यभरातील प्राथमिक आरोग्य केंद्रांना या योजनेशी जोडण्यासाठी सध्या नोंदणी प्रक्रिया वेगानं सुरू आहे.